नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण नवरात्रीत अखंड दिवा का लावावा, कसा लावावा आणि जरी तो शांत झाला तर आपण काय करावे, बघा मी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. बघा या नवरात्रीत म्हणजे घटस्थापना झाल्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीची आई भगवतीची सेवा करायची आहे. तर सेवा करताना आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे अखंड दिवा लावायचा आहे. तर अखंड दिवा का लावावा? बघा, आपण जी सेवा करणार आहोत ती सेवा आपली देवीपर्यंत पोहोचावी, आपल्या अग्नीच्या साक्षीने आपल्याला सेवा करायची आहे. आणि बघा या नवरात्रीत आपण जी सेवा करणार आहोत, उपाय आपण जी काही वेळ मिळेल तशी आपण सेवा करणार, ती सेवा देवीपर्यंत पोहोचावी आणि पोचलेल्या सेवेचं आपल्याला फळ मिळावं. त्याचबरोबर या दिवशी म्हणजे या काळात आपण जी सेवा करतो ती सेवा केलेली सेवेचं कधीच क्षय होत नाही, म्हणजे ती नेहमी अक्षयच राहत राहते, अनंत सेवा राहते ती, म्हणजे तिचं फळ आपल्याला कितीतरी पटीने मिळत असतं. त्यामुळे सर्वांनी वेळात वेळ काढून दुर्गा सप्तशतीचा पाठ करा आणि अखंड दिवा लावा. तुमच्या घरात घटस्थापना असो किंवा नसो तरीही तुम्हाला अखंड दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर बघा आता अखंड दिवा लावताना तुम्हाला दिवा कोणता लावायचा आहे? बघा ज्याच्या त्याच्या ऐपतीचा प्रश्न आहे. पूर्वीच्या काळी लोक दगडाचा दिवा लावत होते, अशी दगडासारखे दिवे होते बघा, खूप छान होते ते. तर त्या खूप सारं तेल बसत होतं, तर ती दिवा लावल्यानंतर न कितीतरी वेळ ते म्हणजे चालू राहत होतं, असं शांत होत नव्हतं. तर बघा आता आपण दगडाचे दिवे नाही वापरत, पण प्रत्येकाच्या घरात एक रीत परंपरा असते की तुमच्या पिढ्यानी पिढ्या जी तुमची सासू दिवा वापरत आली तुम्ही तीच दिवा वापरा. म्हणजे बघा आता काही काहींच्यात पद्धत असते, कोण दगडी लावतं तर कोण पितळचं, कोण समई लावतात. आता बघा ते चांदीचं पण निघालेलं आहे. तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही घ्या, पण शक्यतो तुमच्या घरात पिढ्यानी पिढ्या जे चालू आहे तेच तुम्ही करा. आता बघा दिव्यांची किंमत जर घ्यायची झाली आताच्या सध्याच्या बाजारात तर 1800 3000 रुपयापर्यंत तुम्हाला दिवे मिळतील. पण बघा नको तिथं विनाकारण खर्च करण्यात काहीही उपयोग नाही. आपण जी सेवा करणार आहोत ती सेवा महत्त्वाची आणि देव हा सेवेचा आपल्या भक्तीचा भुकेला असतो. तर ते म्हणत नाही की तुम्ही इतके महागाईचे दिवे आणा ते दिवे लावा. तुमच्याकडं जसं असेल तसं, छोटी पंती जरी असली तुमच्याकडं तरीही तुम्ही ती वापरू शकता. पण बघा एकदम छोटी पंती म्हणली की त्यात तेल खूप कमी बसतं आणि मग आपल्याला सतत लक्ष ठेवावं लागतं की तो शांत होतोय का काय, सतत त्यात तेल घालावं लागतं आपल्याला. आणि बघा या काळात दिवा जरी शांत झाला म्हणजे विजला, तर दिवा विजला म्हणजे कधीच असा शब्द वापरत जाऊ नका की दिवा विजला म्हणून. दिवा ज्यावेळेस आपला विजतो त्यावेळेस शांत झाला असं म्हणायचं असतं. तर बघा मग दिवा जर शांत झाला तर काय करायचं त्यासाठी मी तुम्हाला सांगते. तुम्ही आता बघा मोठी समई लावणार असाल तर त्यात आपण वात करून म्हणजे लावायची आणि सगळ्यात प्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करताना तुम्हाला खाली तांदळाचं आसन घालायचं आहे, नाहीतर तुम्हाला अष्टकमल काढायचं आहे. जर ते तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही रास घालू शकता तांदळाची आणि त्याच्यावर मग तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. त्यानंतरनं तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि दिव्यात वात ही सव्वा हाती वात असते अशी, पण एवढी मोठी आपल्याला काही लागत नाही. तुम्हाला एवढी एवढी वात असली तरीही चालेल, पण एक वात कधीच लावायची नाही. दोन वातीची एक वात त्या शिवळून एकदम पातळ करायची आहे आणि मग तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही असं सुद्धा दररोज देवपूजा करताना एक वात म्हणजे सिंगल वात कधीच लावायची नाही. बघा असं म्हणतात एक जीवाची आणि एक शिवाची, त्यामुळे दोन वाती तुम्हाला लावायच्या आहेत. दोन वाती घ्यायच्या, एकदम पातळ अशा वळून घ्यायच्या त्या एकदम नाजूक, आणि मग ती आपल्याला दीप प्रज्वलित करायचं आहे. दीप प्रज्वलित केल्यानंतरनं आपल्या दिव्याला हळद कुंकू थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या कपाळालासुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि बघा जर ती दिवा आपण घरातच असतो, शक्यतो कुठं आपल्याला बाहेर जायचंच नाही, पण काही कामाने आपल्याला शेतात किंवा बघा आता काही महिला आहेत त्या जॉब करतात, मग त्यांना एकदा सकाळी घर सोडल्यानंतरनं तो दिवा शांत होण्याची आपल्याला भीती वाटते. मग तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्याला ऑक्सिजन मिळण्यासाठी तुम्हाला कापूर त्याच्यात घालून ठेवायचा आहे. म्हणजे त्या तेलात आपल्याला कापराच्या एक दोन छोट्या वड्या असतात ना, त्या टाकून ठेवायच्या, म्हणजे दिवा शांत होत नाही. तरीसुद्धा त्याचबरोबर खाली छोटी एक पंती लावायची आहे. त्या पंतीत सुद्धा दोन वातीची एक वात करून तुम्हाला तेल घालायचं आहे आणि मग तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. जरी मोठा दिवा शांत झाला तरी पण खाली आपण जे लावलेला आहे तो दिवा काय करायचा आहे, त्या दिव्याने तो दिवा पेटवायचा आहे. म्हणजे बघा जरी तो शांत झाला तरी आपण तो दुसरा त्याच्याबरोबरच लावून ठेवलेला असतो, त्याची वात त्या वातीने दुसरी वात आपल्याला प्रज्वलित करायची आहे. असं बघा आता आपण फक्त घटस्थापनेच्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस आपण अखंड दिवा लावतो त्याच वेळेस आपण असं करतो. आपण दररोजच्या वेळेस आपण असं नाही करते. असं म्हणतात की एका दिव्याने दुसरा दिवा प्रज्वलित करू नये, पण या घटस्थापनेत नवरात्रीत आपण जो अखंड दिवा लावणार आहोत तर तो शांत होऊ नये म्हणून आपण हे असं करू शकतो. आणि जरी तुमच्याकडनं दिवा शांत झाला तरीसुद्धा तुम्ही क्षमा प्रार्थना करू शकता. कसं असतं, एखाद टायमाला चुकून होतं, झालं तरी होऊ द्या, तुम्ही असं घाबरून जाऊ नका, काही होत नाही. बघा देव कधी कुणाचं वाईट करत नाही. शेवटी आपलं कर्मच आपलं वाईट, कर्मच आपल्याला, आपण जे कर्म केलेलं असतं ते कर्मच आपलं वाईट करत असतं. त्यामुळे नेहमी चांगलं वागण्याचा प्रयत्न करा, सेवेत राहा. बघा स्वामी तुमचं काहीही बिघडू शकत नाही. तर बघा हा असा दिवा लावायचा आहे. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसा तुम्ही लावू शकता. आता दिवा लावल्यानंतर दिव्याची वात म्हणजे दिव्याचं तोंड आपण कोणत्या दिशेला करायचं आहे. बघा समोर आपण जी घटस्थापना करणार आहोत तर आपल्या दिव्याचं तोंड जे आहे ते देवीकडं राहणार आहे. समोर घटस्थापना होणार आहे आणि देवी असणार आहे, त्याच्यामुळे आपलं आपण जी अखंड दिवा लावणार आहे त्या दिव्याचं तोंड समोरच होणार आहे. तुम्ही कुठेही तोंड करू शकता. आता बघा, काय काहींच्या दिवा असा असतात की त्याची वात अशी आकाशाकडे असते, तो दिवा लावलेला उत्तम असतो असं म्हणतात. पण बघा, तुमच्याकडे जो असेल तो लावा, तुम्ही खर्चात पडत बसू नका. फक्त दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावू नका, कारण ती दिशा यमाची म्हणून असं म्हणतात. त्यामुळे दक्षिण दिशेला तोंड न करता तुम्ही पूर्वेला लावू शकता, उत्तरेला तोंड करू शकता दिव्याचं. अशा प्रकारे तुम्ही दिवा लावू शकता. आणि जे खाली आपण आसन दिलेलं आहे ते व्यवस्थित एकदा दिवा आपण प्रज्वलित केल्यानंतर न ठेवल्यानंतर तो दिवा आपल्याला अजिबात हलवायचा नाही. म्हणजे एकदा लावलाय परत तो उचललाय दुसरीकडे ठेवलाय तसं काही करू नका. अखंड दिवा आपल्याला 9 दिवस आई भगवती समोर, आपली कुलदेवी आहे तिच्यासमोर आपल्याला ठेवायचा आहे. आपण जिथे घटस्थापना करणार आहोत तिथंच ठेवायचा आहे, तो हलवायचा नाही. जर तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल तरीसुद्धा तुम्ही अखंड दिवा लावू शकता, अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. तुम्हाला जर उपवास करायचे असतील, तुमच्या घरात आपल्या कुलदेवीचा, आई भगवतीचा फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल, काही असेल, तिच्यासमोर तुम्ही दीप प्रज्वलित करू शकता. दीप कोण प्रज्वलित करतं बघा, कोणीही करू शकतं. आता एखादी महिला म्हणेल की त्या महिलेचे मिस्टर वारलेले आहेत, मग मी दीप प्रज्वलित करू शकते का, असं काय काहींचा प्रश्न असतो. हो, ती सुद्धा करू शकते, ती सुद्धा एक देवीचंच रूप आहे. मुले करू शकतात, कन्या करू शकतात, तसेच महिलासुद्धा करू शकतात. म्हणजे ज्यांना मिस्टर नाहीत, त्यांचे वारलेले आहेत, त्यासुद्धा दीप प्रज्वलित करू शकतात. असं मनात आणू नका. बघा, आता एखाद्याच्या घरात दीप प्रज्वलित करायला जर कोणी नसेल, त्या महिलेची इच्छा असेल, तिचे 9 दिवसाचे उपवास असतील तर तीसुद्धा दीप प्रज्वलित करू शकते. असं काही मनात आणू नका. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.